नमस्कार. आज होत्याचं नव्हतं झालं होतं. सायली खूपच चिडली होती. सायलीचा राग अनावर झालेला बघून मैनावती, सदाशिव तर घाबरलेच होते, पण नागराज आणि प्रियाची मात्र चांगलीच बोलती बंद झाली होती. रविराजने तर नागराजला पट्ट्याने तुडवून काढलेलं होतं, कारण मधुभाऊंना शुद्ध आली होती. मधुभाऊंनी स्वतःहून सगळं काही सत्य सायली, अर्जुन यांना सांगितलं होतं. त्यावेळेला सायली नागराजला बोलते, लाज वाटते मला तुमची. तुम्ही सत्य लपवण्यासाठी एवढ्या खालच्या थराला गेलात. तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? अहो, तुम्ही माझ्या मधुभाऊंवरती हल्ला केलात, पण का? तेव्हा मधुभाऊंची तिथे एंट्री झालेली असते आणि मधुभाऊ मोठ्याने बोलतात, सायली मी सांगतो ना, मी सांगतो तुला याने माझ्यावरती हल्ला का केला. तेव्हा लगेच सायली बोलते, मधुभाऊ प्लीज सांगा ना, या माणसाने तुमच्यावरती हल्ला का केला? त्यावेळेला पूर्णाजी मधुभाऊंजवळ जाते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्ही खरंच बरे आहात ना? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो, खरं सांगायचं तर देवाच्या कृपेने आता माझी तब्येत अगदीच ठीक आहे. तेव्हा पूर्णाजी बोलते, या तुम्ही आधी आतमध्ये बसा. तेव्हा रविराज बोलतात, मधुभाऊ थांबा. आणि रविराज मधुभाऊंसमोर हात जोडतात आणि म्हणतात, खरं तर माफी कशी मागू हे मला कळत नाही आहे, पण तरी सुद्धा माफी मागतो. माफ करा जमलं तर, कारण चुकलंय तर माझं सुद्धा ना. कारण माझ्या भावाने तुमच्यावरती हल्ला केला हे सत्य आता मला जेव्हा कळालं तेव्हा तर मी पुरता हादरलो. माझ्या पायाखालची जमीनच सरकली, पण मी काहीच करू शकलो नाही, का तर माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. पण मधुभाऊ तुम्ही मात्र तुम्हाला जो निर्णय पाहिजे तो घेऊ शकता. मधुभाऊ तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, अहो रविराज सर काय बोलताय तुम्ही? अहो निर्णय काय घ्यायचा? एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे आणि ती म्हणजे ह्या असल्या नालायक माणसांच्या नादी न लागलेलंच बरं. आता नागराजने माझ्यावरती हल्ला का केला हे मी तुम्हाला सांगतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, मधुभाऊ मधुभाऊ ऐका तरी माझं, अहो असं काय करताय तुम्ही? तेव्हा मात्र क्षणाचाही विलंब न करता मधुभाऊ उलट्या हाताची सनसनीत कानाखाली प्रियाच्या लगावतात. प्रिया चांगलीच थोबाडावर आपटलेली असते. तेव्हा अश्विन मोठ्याने ओरडतो, मधुभाऊ काय करताय तुम्ही? त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, अश्विन जरा भानावर ये. आजपर्यंत मी कधी माझ्या कोणत्याच मुलीवरती हात नाही उचलला. विचार प्रिया प्रत्येक वेळेला चुकले, पण तिच्यावरती कधी हात उचलला का? नाही. सायली तूच सांग. त्यावेळेला सायली बोलते, नाही, पण या वेळेला नक्कीच प्रियाने खूप मोठा गुन्हा केलाय म्हणून मधुभाऊंनी हे पाऊल उचललंय.
आणि याची मला मात्र खात्री आहे. तेव्हा मात्र मधुभाऊ मोठ्याने बोलतात, लाज नाही वाटली तुला? तुला हे सर्व करताना खरंच लाज नाही का वाटली? अगं का हे सर्व केलंस? तुला हे सर्व करून काय मिळालं? मलाच उत्तर दे तू. तेव्हा प्रिया बोलते, अति होतंय मधुभाऊ तुमचं. तेव्हा मधुभाऊ बोलतात, मला लाज वाटते प्रिया तुझी, खरंच लाज वाटते. आजपर्यंत मला या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. जेव्हा कोमात होतो ना तेव्हा सगळं ऐकायला येत होतं. हे नागराज मला हॉस्पिटल मध्ये सुद्धा मारायला आले होते, पण काय करणार, त्यांचा प्लॅन हुकला आणि शेवटी त्यांना परतावं लागलं, तेही माझ्या सायलीमुळे. तेव्हा रविराज म्हणतात, मधुभाऊ खरंच खरंच माफ करा. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, रविराज सर तुम्ही नका माफी मागू, अहो तुम्हाला तर काही गोष्टी माहितीच नाहीत आणि त्याच गोष्टी सांगायला देवाने मला पुनर्जन्म दिलाय असं समजूया आपण. तेव्हा रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे मधुभाऊ अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला मला सांगायची आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुम्ही मला कोमात जायच्या आधी एक शब्द बोलला होतात की ती म्हणजे सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे का सायलीचे आई बाबा कोण आहेत ते? हे बघा इथे मैनावती आणि सदाशिव लोखंडे आहेत, हे आहेत का सायलीचे आई बाबा? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, जावई बापू अहो त्यांच्याकडे बघा, त्यांच्या चेहऱ्यावरूनच त्यांची वृत्ती समजते की ते सेम टू सेम आपल्या प्रियासारखे आहेत. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, मधुभाऊ तोंडाला आवर घाला. तेव्हा मधुभाऊ बोलतात, तोंडाला आवर घालायची वेळ तुझी आले, तुझ्या पापाचा घडा भरलाय तरी सुद्धा तो तुला दिसत नाहीये का की मीच तुला तो दाखवायचा आहे? अगं बाई कधीतरी सुधार ना, कधीतरी सत्याच्या बाजूने चाल. प्रत्येक वेळेला पैसाच महत्वाचा असतो असं नाही, काही काही वेळेला नाती सुद्धा महत्वाची असतात आणि ती नाती जपण्याचा प्रयत्न तरी कर. तेव्हा प्रिया बोलते, पुरे हा पुरे, अति होतंय आता, मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तुम्ही काय वागताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. शेवटी प्रिया मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ शेवटी तुम्ही मला दाखवूनच दिलं की मी तुमची लेक नाहीच, तुम्ही मला मानतच नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, नाहीच मानत मी तुला लेक, कारण मी जे संस्कार करतोय ना ते संस्कार घेण्याची तुझी लायकी नाहीये आणि तू जे केलंयस ना स्वार्थापायी पैशापायी ते चुकीचं आहे.
एखाद्याचं स्वप्न हिरावून घेणं चांगलं नाही प्रिया. तू तर एखाद्याचं घरच हिरावून घेतलंयस, तिचे आई वडीलच हिरावून घेतलेस. अगं तू कधी सुखी राहशील? तुला काय वाटतं, तू अश्विनशी लग्न केलंस म्हणजे तू सुखी आहेस? तर नाही. मनातून तू स्वतःला कोचत आहेस की मी हे सर्व केलंय, खरोखर मी सुखी आहे का? तर नाही, तू नाही सुखी. कारण तुला या सर्व गोष्टी माहिती आहेत की कधी ना कधीतरी आपलं भिंग फुटणार. आणि खरं सांगायचं तर असत्याचा फुगा कधी ना कधीतरी फुटतोच प्रिया, पण तुला मात्र ते कळतच नाही ना. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं, अति होतंय आता आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र मधुभाऊ खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सायली बोलते, मधुभाऊ तुम्हाला जे काही बोलायचंय ते स्पष्टपणे बोला. त्यावेळेला लगेच मधुभाऊ सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, सायली बाळा, मला तुला जे सत्य सांगायचं आहे. जी गोष्ट तू लहानापण लहानपणापासून शोधत होतीस ती म्हणजे तुझी आई, तुझे वडील. तुझे आई वडील कोण हा प्रश्न तुला पडायचा ना साऊ, आज त्याच प्रश्नाचा मी उलगडा करणार आहे. तेव्हा मात्र प्रिया खूप घाबरते. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, वाट लागली, हा म्हातारा आता पचकणार आणि माझं सगळं भिंग फुटणार, वाट लागली, आता मी काय करू? तेवढ्यात मात्र मधुभाऊ बोलतात, प्रिया कुठेही जायचं नाही या, कारण गोष्टी तुझ्या समोरच व्हायला पाहिजेत. तेव्हा मात्र रविराज बोलतात, असं काय झालंय मधुभाऊ की तुम्ही सारखं सारखं तन्वीला मध्ये आणताय? तेव्हा मधुभाऊ बोलतात, तन्वी कोण तन्वी? तुम्ही जिला तन्वी समजता ना ती खरोखर तन्वी आहे का? या गोष्टीचा कधी विचार केलात? तुम्ही कधी तिची डीएनए टेस्ट केलीत? हे बघा रविराज सर, डीएनए टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात आमची प्रिया माहीर आहे, हे तुम्हाला माहिती नाही? म्हणजे ती तुमची मुलगी नसली तरी डीएनए टेस्टचे रिपोर्ट ती पॉझिटिव्ह आणणार, बरोबर की नाही प्रिया? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बघितलं बाबा, बघितलं कसे माझ्यावरती आरोप होत आहेत ते, आणि तरी सुद्धा तुम्ही मूग गिळून आहात, असं का करताय बाबा? का तुम्ही माझ्या बाजूने बोलत नाही? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, कारण माहिती आहे का? कारण आम्हाला माहिती आहे तू काही ना काहीतरी आमच्यापासून लपवतेस, काही ना काहीतरी तू खोटं बोलतेस आणि या गोष्टीची मला जाणीवच आहे आणि म्हणूनच कदाचित आम्ही गप्प आहोत. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, रविराज सर, प्रतिमा आत्या, मी तुम्हाला आता जी काही गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट ऐकून कदाचित तुम्हाला आनंद होईल किंवा दुःख होईल, पण मी मात्र माझं कर्तव्य करणार.
तुम्ही या मुलीला तुमची मुलगी मानली, जी मुलगी तुमची नाहीच आहे, तर तुमची खरी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून साऊ आहे. हे ऐकताच प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत यायला लागतात, पण रविराज सर मात्र हादरलेले असतात. तेव्हा पूर्णाजी बोलते, मधुभाऊ अहो काय बोलताय? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, एक मिनिट पूर्णाजी, मला तुम्ही प्लीज सायलीचा फोटो दाखवू शकता का लहानपणीचा? तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाचा फोटो म्हणून सायलीचा फोटो दाखवतात. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, ही तर प्रिया आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलतात, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, ज्या मुलीला लहानपणापासून वाढवलं, तिचं संगोपन केलं, त्या मुलीचा लहानपणीचा फोटो मी नाही ओळखू शकत? तेव्हा मात्र पूर्णाजी हादरते आणि बोलते, म्हणजे? त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, हे खरं आहे, सायलीच तुमची तन्वी आहे. माझ्यावरती विश्वास ठेवा, या प्रियाने खोटारडेपणा केला आणि मुद्दामून या घरात शिरली. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी बोलते, म्हणजे ही प्रिया आज सुद्धा खोटं बोलूनच या घरात शिरली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर या प्रियाला कायमचं सुभेदारांच्या घरातून हकलवण्यात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.